हॅलो मित्रांनो, आज मी तुम्हाला ऑडी कारबद्दल 10 इंटरेस्टिंग फॅक्ट सांगणार आहे. तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि अशाच व्हिडिओसाठी आपल्या चॅनेलला पण subscribe करा. या कंपनीची सुरुवात 16 जुलै 1909मध्ये ऑगस्ट हॉरीने केली होती जर्मनीच्या झुवॅकमध्ये. या कंपनीचा लोगोमध्ये चार रिंग्स रिप्रेझेंट करता चार वेगळ्या वेगळ्या कंपनीला, ऑडी, DWK, horse आणि वँडरर, जे एकसाथ मर्ज झाले होते. सुरुवातीला कंपनीचं नाव मालकाच्या नावावरती ठेवणार होते, पण कॉपीराईट इश्यूमुळं या कंपनीचं नाव ऑटो युनियन ठेवलं होतं. 1932 ते 1948 पर्यंत या कंपनीला ऑटो युनियन म्हणून ओळखायचे. कसं जर्मनीमध्ये हॉर्सला लिसन बोलता आणि लिसनला लॅटिनमध्ये ऑडी बोलता, त्यामुळे या कंपनीचं नाव ऑडी झालं. आपल्याला ऐकून हैराणी होईल, ऑडी एक अशी कंपनी आहे जिने दुनियातलं पहिलं क्रॅश टेस्ट केलं होतं. कसं 1928मध्ये ऑडीने आपलं मॉडेल S7 गाडीला उंचीवरून क्रॅश टेस्ट केलं होतं. त्यामुळे आज ऑडीला सगळ्यात सेफेस्ट car मानलं जातं आणि 24 तासाच्या लिमस रेसला जिंकणारी ऑडी दुसऱ्या नंबरवर येते. या कंपनीने आतापर्यंत 13 लिमस रेस जिंकले आहे. पहिलं 2000 ते 2002 पर्यंत, दुसरं 2004 ते 2008 आणि तिसरं 2010 ते 2014. आणि अशाच पहिल्या नंबरवरती पॉर्शा कंपनी येते, जिने एकूण 18 लिमस रेस जिंकलेले आहे. ऑडीची सर्वात स्वस्त मॉडेल आहे ऑडी Q2, जी एक SUV car आहे आणि या कारमध्ये 2.01चं फोर सिलेंडर इंजिन आहे, जे 187चं BHP आणि 328चं टॉर्क जनरेट करतं आणि किंमत आहे 35 लाख रुपये. आणि जर आपण बात केली सर्वात महाग मॉडेलची, तर ते आहे 2003 ऑडी लिमक्स कॉम्स्पेक्ट. या कारमध्ये 5.01चं twin turbo charge V10 engine आहे, जे 610 हॉर्स पॉवर आणि 750 Nm torque generate करेल आणि टॉप स्पीड आहे 345 kilometer per hour आणि किंमत तर आहे $5 million, म्हणजे 37 करोड 13 लाख रुपये. ऑडी एक अशी कंपनी आहे ज्याने पहिला लेफ्ट हँड ड्राईव्ह गाडी बनवली होती. त्या मॉडेलचं नाव होतं टाईप के. हेच कारण होतं की लोकांना सुरुवातीला लेफ्ट हँड ड्रायव्हिंगला खूप प्रॉब्लेम यायचा. आणि आज फॉरेन कंट्रीमध्ये जेवढे पण cars आहे, त्याचे स्टिअरिंग लेफ्ट हँडला आहे. आणि ऑडी RSC एक असा मॉडेल आहे ज्याला बनवायला ऑडी फक्त एक्सपिरियन्स कामगार ठेवता, कारण ह्या कारला बनवण्यासाठी पाच वेगवेगळे पार्ट जोडायला लागतात, ज्याला बनवायला कमीत 5 दिवस लागतात. आपण खूपशे cars मध्ये वेगवेगळे टेल लाईट्स पाहिले असेल, पण ऑडी एक अशी कंपनी आहे जिला आपल्या युनिक स्ट्रॉंग टेल लाईटसाठी ओळखलं जातं.
ऑडीचे टेल लाईट्स खूप इम्प्रेसिव्ह आणि अट्रॅक्टिव्ह लुक्स देतात आणि ऑटो युनियन डी टाईप ऑडीने बनवलेली आतापर्यंत सगळ्यात रेअरेस्ट car मानली जाते, कारण 1930मध्ये ॲडॉल्फ हिटलरनी ऑडीला एक सुपर कार बनवायला लावली होती, म्हणजे दुसऱ्या देशांना कळेल की जर्मनीची प्रगती किती झालेली आहे. आणि या मॉडेलचे फक्त पाचच गाड्या बनवले होतं. जसं आपण पाहू शकतो, ऑडी आणि ऑलिम्पिकचे रिंग्स दिसायला सारखेच आहे, पण फरक हा आहे की ऑडीमध्ये चार रिंग्स आहे आणि ऑलिम्पिकमध्ये पाच रिंग. याच कारणामुळे खूप वाद पण झाले होते. त्यामुळे ऑलिम्पिक्सने ऑडीवरती केस केली होती, पण ऑडीने ही केस जिंकली. मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट करून सांगा आणि BarvESTVला नक्की subscribe करा.